Ratnagiri तील नाणीजमध्ये नरेंद्र महाराजांच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हजेरी लावली. मात्र मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीवरून विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी बोचरी टीका केली आहे. राजसत्ता संपुष्टात आली आहे म्हणून मुख्यमंत्री धर्मसत्तेचा आधार घेत आहेत. मुख्यमंत्र्यांनी सत्तेतून पायउतार व्हावं आणि मग धर्मसत्ता करावी असं विखे पाटलांनी म्हटलंय. Narendra Maharaj यांच्या संस्थेच्या वतीने मरणोत्तर देहदानाचा संकल्प करणाऱ्या छप्पन्न हजार दात्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक, हंसराज अहिर, विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे देखील उपस्थित होते.
या देशामध्ये राजापेक्षा त्यागाला नेहमीच अधिक महत्व दिलं गेलं आहे. आणि म्हणून आपण हे बघितलं की ज्या ज्यावेळी राजसत्ता ही पथभ्रष्ट झाली त्या त्यावेळी धर्मसत्तेनं त्याला रस्त्यावर आणण्याचं, पथावर आणण्याचं, शास्त्रीय बनण्याचं काम हे केलेलं आहे.
राज्यसत्ता चालवण्याची आता क्षमता त्यांची संपलेली हे होतं की दिसतंय मला वाटतं. आता जर राजसत्ता जर संपुष्टात आलेली आहे असं जर त्यांनी स्वतःच मान्य केलेलं आहे, तर मला असं वाटतं मग त्यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार आहे का, हा प्रश्न उपस्थित होतो.